तुम्ही जर मराठी असाल तर तुम्हाला परीस ही कन्सेप्ट माहिती असेल. परीस परीस म्हणजे लोखंडाचं सोनं करणारं अशी एक वस्तू. आणि हे फक्त इमॅजिनेशन आहे, आतापर्यंत हे घडलं नाही. खूप जणांनी ट्राय केलं, हे झालं नाही, फक्त इमॅजिनेशनमध्ये होतं. पण आता एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी झालेली आहे, ॲक्च्युली बनवलेलं आहे, म्हणजे सोनं तयार केलं आहे सायंटिस्टने. कशापासून? तर लीड हा जो एलिमेंट आहे याच्यापासून गोल्ड तयार केलेलं आहे. तर ॲक्च्युली हे जे सगळं एक्सपेरिमेंट आहे, हे सर्न हे लॅबोरेटरीने केलं नाही. सर्न एक शॉर्ट फॉर्म आहे, ही एक लॅबोरेटरी आहे, ती अंडरग्राऊंड असते आणि त्याच्यामध्ये एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्याचं नाव आहे लार्ज हायड्रोजन कोलायडर. तर त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जर कन्सेप्ट माहिती असेल, ॲटम म्हणजे कुठल्याही वस्तूचं आपण छोटं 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 करत गेल्यानंतर तो इतका सूक्ष्म भाग आहे की ते अजून छोटं नाही करता येत, त्याला अजून तुकडे नाही करता येत, त्याला ॲटम म्हणतात. आणि त्याच्यामध्ये काहीतरी कॅरेक्टरिस्टिक असतं, म्हणजे त्या बोर्डचा वेगळा ॲटम आहे, पेनचा वेगळा ॲटम आहे, यांच्यामध्ये वेगळं कॅरेक्टरिस्टिक आहे, काहीतरी वेगळं पण आहे, तर त्याला प्रोटॉन म्हणतात. आणि बाकीचे घटकसुद्धा आहेत, पण हे समजण्यासाठी प्रोटॉन सफिशियंट आहे. तर प्रोटॉन जे लीड आहे त्याच्यामध्ये 82 असतात आणि गोल्डमध्ये 79 असतात. तर सायंटिस्टने काय केलं, ते जे लीड आहे तर लार्ज हायड्रोजन कोलायडरमध्ये ते एक अशी ट्यूब आहे खूप किलोमीटर लांबीची, गोल सर्क्युलर, त्याच्यामध्ये खूप जास्त स्पीडने ते फिरवलं आणि एकमेकांवर आदळले ते. त्याच्यामध्ये एवढी एनर्जी तयार झाली होती की त्या 82 म्हणजे 82 जे प्रोटॉन आहे त्याच्यापैकी 3 प्रोटॉन निघून गेले त्या ॲटममध्ये, एका ॲटममधून. असे भरपूर ॲटम होते. तर ज्यावेळेस 82मधून 3 गेले म्हणजे 89 भरतात. तर 79 म्हणजे गोल्ड, म्हणजे इन शॉर्ट लीड ॲटमचं त्यांनी कन्व्हर्जन गोल्डमध्ये केलं. हे कशामुळे झालं? हे सर्न हे जे लॅबोरेटरी आहे त्याचा तो एक्सपेरिमेंट आहे त्याच्यामुळे झालं. आणि आत्तापर्यंतचं जे स्वप्न होतं माणसांचं की मेटल परिसाने सोनं बनवायचं वगैरे वगैरे, ते झालं. आता हे माणसाची जी पॉवर आहे सायन्सने जी दिलेली आहे ते याच्यातून सिद्ध झाली आणि सायन्स काय करू शकते हे सिद्ध झालं. पण हे जे गोल्ड आहे आता काही ह्याच्यामुळं काही लगेच सगळं गोल्ड स्वस्त होणार वगैरे नाही, कारण याची जी कॉस्ट लागली तयार करायला खूप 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 जास्त, म्हणजे ॲक्च्युअल गोल्डपेक्षा खूप जास्त आहे. हे त्यासाठी नाही आहे. ॲक्च्युली हे सायन्सची पॉवर आणि माणसांची पॉवर आणि आपण काय करू शकतो हे सिद्ध करण्यासाठीच होतं. आणि हे खूप मोठा एक्सपेरिमेंट आहे, खूप भारी एक्सपेरिमेंट आहे.